हद्दच झाली. सांगलीत दोन हजार पाचच्या पूररेषेवर दोन हजार चोवीसचे आपत्ती नियोजन, बांधकामे करणाऱ्यांना रान मोकळे, नगररचना विभागालाच माहिती नाही रेषा. जलसंपदा विभागाने दोन हजार पाचच्या पुराच्या आधारे तयार केलेल्या पूररेषेच्या आधारे सध्या आपत्ती व्यवस्थापनाचे नाटक केलं जात आहे. दोन हजार चोवीसचा पूर येऊन गेला तरी नवी निळी आणि लाल रेषा अद्याप तयार झालेली नाही. त्यामुळे मागील नऊ वर्षात निळ्या रेषेच्या आतही बांधकामांना ऊत आलाय. हीच बांधकामे आता नदीच्या पुराला अक्राळ विक्राळ स्वरूप निर्माण करण्यास कारणीभूत ठरत आहेत. पूररेषा निश्चित का केली नाही याचा जाब कुणीही नेता अधिकारी जलसंपदा विभागाला विचारत नाही. नऊ वर्षापूर्वीच्या जुन्या रेषेवर आपत्ती व्यवस्थापनाच्या रेघोट्या मारण्यासाऱ्यांनी धन्यता मानली. एकीकडे आपत्ती व्यवस्थापन, दुसरीकडे आपत्तीला निमंत्रण देण्याचा विरोधाभास SANGLI शहरात दिसून येत आहे. SANGLI शहराच्या संकटाशी आपलं काही देणं घेणं नाही अशा मानसिकतेत बाहेरून आलेले अधिकारी काम करताना दिसत आहेत. त्यामुळेच आपत्तीचा राक्षस दिवसेंदिवस शहराला भीतीच्या अंधकारात ढकलत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.